दोनशे बावन्न पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाकरिता काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांनी पंढरपूर शहरातील विविध ठिकाणी कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले असून पंढरपूर शहरातील कालिकादेवी चौक, पश्चिम द्वार, अनिल नगर या भागामध्ये कॉर्नर सभा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे व महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके हे पंढरपूर शहरामध्ये आढावा बैठका आणि चर्चासत्र घेत असून शहरातील अनेक भागांमध्ये त्यांच्या कॉर्नर सभा देखील संपन्न झाल्या आहेत. आता आज रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी भगीरथ भालके यांचे पंढरपूर शहरातील प्रमुख चौका चौकामध्ये कॉर्नर आयोजित केले आहेत. या ठिकाणी सभेच्या माध्यमातून त्यांनी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून प्रचार सुरू केला आहे. गेल्या दोन दिवसापासून भगीरथ भालके यांनी पंढरपुरातील नाथ चौक, गोविंदपुरा आदी भागात कॉर्नर सभा घेत भाजप सरकारवर जोरदार टीका केली आहे. तसेच विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या कामकाजावर देखील नाराजी व्यक्त केली आहे. आता पुन्हा भगीरथ भालके यांची सभा पंढरपूर शहरातील अनिल नगर, कालिकादेवी चौक आणि पश्चिमद्वार या भागात होत असून या सभेमध्ये बोलताना ते कोणावर टीका करतात याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. गेल्या दोन दिवसात भगीरथ भालके यांनी घेतलेल्या कॉर्नर सभेला पंढरपूर शहरातील नागरिक आणि भालके प्रेमी समर्थक यांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे पाहावयास मिळत आहे.